नमस्कार, आपण नाशिकमधून मुलींना मोफत शिक्षण मिळेल या संदर्भात महायुती सरकारने नुकतीच घोषणा केली आहे. त्या संदर्भात आपण कॉलेजच्या मुलींशी चर्चा करणार आहोत. मुलींना याबाबत काय वाटतं? ही योजना मुलींसाठी आहे. या योजनेत मुलींना या योजनेचा कसा फायदा होणार, या संदर्भात आपण मुलीशी चर्चा करणार आहोत. काय नाव आहे दीदी तुझं?
माझे नाव वैशाली साहेबराव गावंडे आहे. मी SY मध्ये शिकत आहे.
वडील काय करता तुझे?
माझे वडील शेती करता.
नुकतीच सरकारने योजना आणलेली आहे, मुलींना मोफत शिक्षण. ही योजना तुला कशी वाटते?
<clears throat> सांगायचं झालं तर ही योजना अतिशय चांगली काढली सरकारने आता, कारण मुलींसाठी शिक्षणासाठी खूप पैसे खर्च करावे लागतात. तर आता मोफत शिक्षण भेटणार तर मग मुली जास्तीत जास्त शिकणार आणि करिअर पण घडवून त्यांचं स्वतःचं करिअर घडवणार.
निवडणुका तोंडावरती आहे, पावसाळी अधिवेशन चालू आहे, परंतु निवडणुकी तोंडावर असतानाच या योजनेची GR काढण्यात आला आहे. घोषणा बरेच दिवस झाली केली होती. ही योजना टिकेल का? तुला काय वाटतं, टिकली पाहिजे का?
हो, टिकली पाहिजे, कारण नुसतं थोड्यांनाच थोड्या वेळापुरताही नाही पाहिजे, कारण सर्वांनाही या योजनेचा हे लाभ भेटला पाहिजे. कारण शिक्षणासाठी खूप आज आज हे झालंय, खूप पैसे लागते, तर टिकले पाहिजे.
शिक्षणासाठी पैसे लागतात, परंतु योजना सरकारने आणल्यानंतर काही काळानंतर बंद पडते. पण ही योजना अतिशय सुंदर आहे, तर ती चालली पाहिजे का?
हो, चालले पाहिजे.
तू काय शिक्षण घेते?
मी SYBA.
SYB. पुढे शिक्षण घेण्याची काय अपेक्षा आहे, काय करायचे तुला?
हो, मला स्पर्धा परीक्षा जसे MPSC, UPSC मध्ये अभ्यास करून पुढं करिअर घडवायचं आहे.
त्यासाठी देखील तुला लाभ मिळाला पाहिजे असं तुला वाटतं का?
हो, वाटतंय त्याच्यामुळे.
दीदी, काय सांगाल, तुझं नाव काय?
माझं नाव गायकवाड मनीषा शिवाजी.
काय करते तू?
SYB मध्ये आहे कॉलेज.
मुलींना शिक्षण मोफत असा सरकारने GR काढलेला आहे, त्या संदर्भात काय वाटते तुला?
फ्री शिक्षण काढलं म्हणजे मुलींना पण शिकता येईल पुढे.
सरकारची योजना आहे, परंतु अधिवेशन आहे, निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. त्या निवडणुकीच्या तोंडावर अशी घोषणा केली असे वाटते का तुला?
नाही तसं काही.
ही योजना चालली पाहिजे का?
हो, चालले पाहिजे.
दीदी, काय नाव तुझं?
मनीषा मोतीराम चौधरी.
ही मुलींना मोफत शिक्षण ही योजना आणलेली आहे, त्या संदर्भात काय सांगशील?
चांगली योजना आहे, चालली पाहिजे. पोरींना याचं खूप लाभ भेटेल.
निवडणुका तोंडावरती आहे, हे योजना आताच 8 जुलैला GR काढलेला आहे, तर हे शिक्षण मोफत मिळणं ही योजना कायम चालली पाहिजे असे तुला वाटते का?
हो, चालली पाहिजे कायम.
निवडणुकीपुरती मर्यादित असं असू शकतं का? तुला काय वाटतं त्याचं?
नाही वाटत काही तसं.
काय सांगशील या योजनेबाबत तू?
शेवटपर्यंत चालली पाहिजे.
दीदी, काय सांगशील, ही योजना जी आहे ती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चालू करण्यात आलेली आहे, तर त्या संदर्भात काय सांगशील?
योजना कायम पुढे चालू राहावी हेच सांगता येईल, कारण की जर आता इलेक्शन चालू आहे त्याच्यामुळे योजना काढतात, बंद करतात, हे चालूच राहते, त्याच्यामुळे चालू राहावी हेच सांगेल सरकारला.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर योजनेची घोषणा करण्यात आली होती, बऱ्याच दिवसापासून घोषणा केली, आज GR काढला, तर योजना बंद पडेल असं वाटतं का तुला?
वाटत तर असं काय नाही, पण पुढे चालू राहावी बस एवढंच.
योजना चालू राहिली पाहिजे.
हो.
आपल्यासोबत पालक देखील आहेत. काय सांगाल, नाव काय तुमचं?
मनीषा अर्जुन भालेराव.
ही योजना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच काढलेली आहे, मुलींना मोफत शिक्षण घोषणा बरेच दिवस झाले केली होती, परंतु ही योजना टिकेल का, तुम्हाला काय वाटतं?
टिकलीच पाहिजे, टिकेलच.
योजना अतिशय उत्तम आहे, फक्त व्यावसायिक शिक्षणासाठी केलेली आहे, तर तुमची काय अपेक्षा आहे?
ही योजना शेवटपर्यंत चालली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
सर्व शिक्षण क्षेत्रात मोफत मुलींना शिक्षण मिळालं पाहिजे असे वाटतं का तुम्हाला?
हो, सगळ्याच याला भेटलं पाहिजे. नर्सिंगच्या यालाच नको आहे, पूर्ण यायला पाहिजे मोफत शिक्षण.
ही योजना जी काढलेली आहे ती गरीब गरजू मुलांना त्याचा मोठा फायदा होणार आहे, परंतु योजना टिकून आणि त्याचा सरकारने तळागाळातील यांच्यापर्यंत लाभ दिला पाहिजे का?
दिला पाहिजे सगळ्यांनाच, खेड्यापाड्यात सगळीकडे गेली पाहिजे, सिटीमध्ये पण गेली पाहिजे, खेड्यापाड्यात पण गेली पाहिजे ही योजना.
आपल्यासोबत सर, काय सांगाल, ही जी योजना काढलेली आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतेच GR देखील आलेला आहे, तर व्यावसायिक शिक्षणासाठी फक्त शिक्षण मोफत दिलेलं आहे मुलींना, तर त्या संदर्भात काय सांगाल?
निश्चितच चांगली योजना आहे, पण मला असं वाटत होतं की गरिबाच्या फक्त मुलीच नाहीत तर मुलंही असतात. वाटतं जसं आपण पाहतो तर मुलांना पण ही योजना लागू झाली पाहिजे मुलींसारखंच. तसं पाहिलं तर 1848ला पहिली मुलींची शाळा सुरू झाली, त्यावेळेस पण विनामूल्य शिक्षण होतं. म्हणजे 1848 ते आतापर्यंत पहिली जी शाळा सुरू केली पुण्यामध्ये फुलेंनी, महात्मा फुलेंनी, तेव्हापासून आतापर्यंतचा कालावधी झाला, जवळजवळ 150 वर्ष कालावधी झाला. तर आत्ता कुठं शिक्षण मोफत होतंय, ही एक शोकांतिकाच आहे तसं पाहायला गेलं तर.
त्यामध्ये फक्त व्यावसायिक शिक्षण घेण्यासाठीच फ्री शिक्षण देण्यात आलंय, तर त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला, वाटतं का बाकीचे शिक्षण देखील मोफत मिळालं पाहिजे?
हो, निश्चितच. बाकीचं सर्वांनाच राईट टू एज्युकेशन म्हटलं तर सर्व शिक्षण मोफतच पाहिजे.
मुलींना शिक्षण मोफत, परत लाडकी बहीण योजना देखील मुख्यमंत्र्यांनी नुकतीच घोषणा केलेली आहे, तर ह्या दोन योजना त्यांनी अतिशय तातडीने या अधिवेशनात अतिशय सुंदर देखील घोषणा केलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
लाडकी बहीण योजना म्हणाल तर मला असं वाटतं की बहिणीला तुम्ही पैसे कमवण्यासाठी सक्षम बनवा, पैसे देऊन त्यांना तुम्ही दुर्लभ करू, म्हणजे पैसे कमवण्यासाठी त्यांना सामर्थ्य द्या, नक्की त्यांना पैसे द्या.
त्याच्यात शिक्षणाची देखील योजना घोषणा केलेली आहे, तर ही योजना, ह्या दोन्ही योजना असेल, ह्या टिकतील, तुम्हाला काय वाटतं?
सांगता येत नाही. पक्ष समजा आता काय करतात, तर घोषणा करतात, योजना काढतात. टिकली योजना चांगली आहेत. जर पाहायला गेलं तर समजा मोफत शिक्षण वगैरे ही योजना खूप चांगली आहे, टिकली पाहिजे. बस, आता शेवटी आपण राजकीय गोष्टी सांगू शकत नाहीत, परंतु टिकली पाहिजे योजना. एक सामान्य नागरिक म्हणून वाटतं टिकली पाहिजे.
योजना टिकली पाहिजे. आपण बघू शकतो, सामान्यांना वाटते की योजना टिकली पाहिजे, योजना चालली पाहिजे. योजना चालेल तर गरिबाच्या मुलंही शिकशील, मुलींबरोबर मुलांना देखील शिक्षण मोफत मिळालं पाहिजे, अशी देखील पालकांकडून मागणी केली जात आहे.